जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी सर्व कर्मचाऱ्यांना तात्काळ लागू करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी आज सांगलीतील पद्मभूषण वसंतदा पाटील शासकीय रुग्णालयातील महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचे वर्ग तीन व चार यांच्या सहाशे कर्मचाऱ्यांनी रुग्णालयाच्या आवारात बेमुदत काम बंद आंदोलनाला सुरुवात केली यावेळी संघटनेचे सचिव सचिन बिरगणे अध्यक्ष दत्ता ढमाले कार्याध्यक्ष प्रदीप मुचुंडी रवींद्र जाधव संघटनेच्या वरिष्ठ सल्लागार संशोभा मास्ते तसेच महाराष्ट्र नर्सेस फेडरेशनचे विजय पाटील प्रकाश आवळे सर्व सभासद चतुर्थ श्रेणी कामगार महासंघाचे अध्यक्ष विजय वाघोले व सर्व सभासद उपस्थित होते आज दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीसपासून पद्मभूषण वसंतदादा शासकीय रुग्णालय येथील सर्व कर्मचारी परिचारिका संघटना आणि राज्यभरातील सर्व संघटना आजच्या राज्य राज्यव्यापीच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत आमची प्रमुख मागणी आहे की जुनी पेन्शन जशी तशी तात्काळ लागू करण्यात यावी वारंवार विनंती अर्ज निवेदनं देऊन देऊनसुद्धा सरकारने आमच्या मागण्यांकडनं दुर्लक्ष केलेलं आहे तर ही तात्काळ मागणी मान्य करावी अन्यथा भेमूद संप हा कायम राहील दे आजच्या या आंदोलनामध्ये बेमुद संपामध्ये पद्मभूषण वसंतदादा शासकीय रुग्णातील वर्ग तीन व वर्ग चारचे जवळजवळ सहाशे कर्मचारी संपूर्ण ताकतदीशी या संपाच्या लढ्यामध्ये उतरलेले आहेत तर याची सरकारने गंभीर दखल घेऊन आमची मागणी त्वरित मान्य करावी जय हिंद याबद्दल असंच एक आंदोलन मोठ्या प्रमाणात झालेलं होतं शासकीय कर्मचाऱ्यांचं चौदा मार्चला त्यात काय सुधारणा झाली आणि का झाली नाही म्हणून तुम्ही आता हे करता की यापूर्वीसुद्धा आणि चौदा मार्चचा जो आपला संप झाला त्यावेळेसुद्धा आपण निवेदनं देऊन सरकारला विनंती करून पण सरकारने नेहमीप्रमाणे फक्त आपल्याला वाटानी अक्षता लावलेल्या आहेत आणि देऊ करू असं करता करता फक्त वेळ घाललेले आहे मसुदा अहवाल कायम कायम काय करतो आहे समितीत बसवली आहे पण त्याचे अहवाल कधी सरकार देत नाही आहे आणि कायम वारंवार दिशाभूल करते आजही कालचे आपले जे काही पदाधिकारी आहेत ते नागपूरमध्ये त्यांच्याशी तेच चर्चा करत आहेत बोलू ठेवू आम्हाला वेळ द्या पण ही फक्त वेळ मारून देत आहेत ही आपल्या पूर्ण कर्मचारी वर्गामध्ये तिरुवर ह्याबद्दल असंतोष आहे तरी सरकारने जी गंभीर दखल घ्यावी गेल्या वेळी जे जे कर्मचारी या संपामध्ये सहभागी झाले होते त्यांच्यावर शेवटी शेवटी कारवाई करण्याचे आदेश शासनाने दिले होते तसे काय आदेश नाही नाही त्याच्यात सरकार तसं करू शकत नाही कारण आपण संघटित आहोत आणि आपण आपल्या न्याय मागण्यासाठी भांडत आहोत त्यामुळे त्याच्यावरती कारवाई करणे हे सरकारला कठीण जाईल आणि सरकार तसं करू नये हे सरकारला विनंती आहे आजचा इशारा काय जर बेमुद आपण संप मागे आमचा संप आहे त्याच्यावर तोडगाने न्याय निघाला तर हा संप जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत कायम राहील आणि का सरकारने फक्त आश्वासनं देऊ नयेत लिखित आश्वासन आहे त्याची अंमलबजावणी त्वरित करावी ही सरकार या माध्यमातून मी तुमच्यामार्फत हे देत आहे मी शोभा मास्ते परिसेविका सांगली सिव्हिल हॉस्पिटल सांगली या आज आम्ही संपामध्ये पूर्ण संख्येनं सहभागी आहोत कारण आम्ही चौदा मार्चला जो संप केला होता आणि त्यावेळेला जेव्हा ठोस आश्वासन दिलं नाही ते दे देतो म्हणूनही आत्तापर्यंत आम्ही तग धरला शेवटी ना इलाजानं शासन आम्हाला आज संप करण्यास भाग पाडत आहे का आम्ही कोरोना काळात आरोग्यसेवेनं पूर्ण मा मानवतेची सेवा केलेली आहे तरीसुद्धा आमचा विचार आमची मूळ मागणी आहे की जुनी पेन्शन आणि तो आमचा हक्क आहे तो न्याय आम्हाला त्या शासनानं द्यावा ही आमची शासनाला मी वारंवार विनंती करतो आहे तरीसुद्धा शासन अजिबात आश्वासनं देणे किंवा काहीतरी दा सांगून वेळ मारून नेणे ही शासनाची भूमिका आत्तापर्यंत राहिलेली आहे तरी शासनानं याचा गांभीर्याने विचार करून आमची मागणी त्वरित मान्य करावी व रुग्णाचे जे हाल होत आहेत त्यासाठी आम्ही शासन स्थिरासाठी जबाबदार आहे असं आमचं ठोस म्हणणं आहे कारण त्यांनीच आम्हाला जर संप करायला भाग पाडत असतील तर रुग्णाचा विचार ते करत नाहीत याचा स्पष्ट अर्थ होतो तरी शासनाला माझी विनंती आहे आमच्या सगळ्यांतर्फे की आमची मागणी त्वरित मान्य करावी व रुग्ण रुग्णाचे छळ व रुग्णाचे नातेवाईकांचे जे हाल होत आहेत त्यासाठी त्यांनी लवकर मागणी मान्य करून आम्हाला सहकार्य करावं व आमची मागणी मान्य करावी आजच्या संपामध्ये सर्व नर्सेस चतुर्थश्रेणी कर्मचारी क्लार्क फार्मासिस्ट एक्सरे टेक्निशियन असे मिळून सहा ते साडेसहाचे कर्मचारी संपात आहेत नमस्कार मला राज्य सरकारला आज हेच विचारणं आहे की ज्यावेळेस पेन्शन बंद करण्यात आली चारपर्यंत पेन्शन योजना लागू होती आणि हे बंद करताना पाचमध्ये बंद करण्याचा कायदा लागू करण्यात आला दोन हजार पाचपासून पासून पर्यंत हा कायदा म्हणजे तुम्ही बंद केलेला कालावधी हा सरकारनेच लक्षात घ्यावा आणि मोजावेत कित्येक वर्ष कित्येक दिवस पण हेच कोरोना कालामध्ये कालावधीमध्ये आणि इमर्जन्सी चोवीस तासाची ड्युटी ह्यामध्ये आम्ही किती राबतोय आणि तो कालावधी तोही दिवस आणि मिनटामध्ये तुम्ही मोजावा आणि त्याचा मोबदला आम्हाला हक्काचा तुम्ही देण्यात यावा म्हणजे पुन्हा पुन्हा ही संप करण्याची आमच्यावरती किंवा तुम्हाला जे उत्तर काही लोक किंवा इथे येणारे पेशंट सफर होऊ नये हे सुद्धा एका सरकारची जबाबदारी आहे आमच्या इतकीच त्यांची सुद्धा जबाबदारी आहे आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात एकच मिशन एक Mission. Junior.